होती आपलीच माणसं, आपलीच माणसं आपल्याच माणसाच्या गर्दनी पेरायला मागे पुढे पाहत नव्हती. सगळीकडे अंधार होता, अंधकारमय जीवन चाललेलं होतं. महाराष्ट्र.
हा रयतेचा राजा. बघा, जेव्हा मी लहान होते तेव्हा मला वाटतं चौथी पाचवीच्या पुस्तकामध्ये आपल्याला शिवाजी महाराजांचा सगळा इतिहास.
निवड झालेल्या आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील स्पर्धा परीक्षेतून असतील किंवा वेगवेगळ्या.
खरं तर आज.
विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातच स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन घ्यावं. अनिता देशमुख, राधानगरी. शालेय जीवनात शिक्षण घेत असताना बुद्धीच्या जोरावर आयुष्यातील विविध स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी गुणवंत विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन प्रमुख पाहुण्या राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जेनेसिस कॉलेज राधानगरी यांच्या वतीने स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा व विविध क्षेत्रात निवड झालेल्या मान्यवरांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भोगावती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक AD Patil होते. स्वागत आणि प्रास्ताविक वक्रतुंड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आणि गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजित तायशेटे यांनी केले. सूत्रसंचालन विश्वास पाटील यांनी केले. यावेळी सर्व यशस्वी गुणवंतांचा आणि मान्यवरांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. यावेळी त्या पुढे म्हणाल्या, विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातच शिक्षण घेत असताना आपले ध्येय निश्चित केले पाहिजे. आपण निश्चित केलेले ध्येय गाठण्यासाठी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून उज्ज्वल यश संपादन करावे. जीवनात देश व राज्य स्तरावरील विविध स्पर्धा परीक्षेत यशस्वी होऊन समाजापुढे एक आदर्श व्यक्तिमत्व दाखवण्याची जिद्द व चिकाटी असणे गरजेचे आहे. स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी शालेय जीवनात कष्ट घेणे गरजेचे आहे. प्रास्ताविकात अभिजित तायशेटे म्हणाले, नैसर्गिकदृष्ट्या सुजलाम असणाऱ्या राधानगरी तालुक्यात बुद्धीचा सुकाळ आहे. विद्यार्थ्यांमध्ये ध्येय गाठण्याची जिद्द, चिकाटी असल्यामुळे येथील विद्यार्थी कायम यशस्वी होत आहेत. येथील विद्यार्थ्यांना सुयोग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आज आमच्या संस्थेत 800 विद्यार्थी आहेत. आदर्श व्यक्तींच्या योग्य मार्गदर्शनातून यशस्वी स्वप्नांचे बीज पेरल्यामुळे, बुद्धीला कायम चालना मिळाल्यामुळे आमचे विद्यार्थी प्रशासकीय तसेच विविध क्षेत्रात चमकत आहेत. कॉलेजची गुणवत्ता व उपक्रमशीलता याबाबत माहिती दिली. शिवव्याख्याते विजयसिंह मोहिते यांनी छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्याच्या मुहूर्तमेढीची आणि त्यानंतरचा रक्तरंजित इतिहास सांगितला. यावेळी संस्थेचे विविध विभागाचे प्रमुख, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, गुणवंतांचे पालक, भागातील कार्यकर्ते आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. आभार कॉलेजचे प्रशासकीय प्रमुख डॉक्टर शोभराज माळवी यांनी मानले. News शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.